Shubham blog channel, blog चॅनलमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता आता आपण आत्ता आत्ता धनारा घेऊन आले. त्यानंतर आपल्या रानामध्ये जायचं आहे, गिन्नी गवत तोडायचं आहे. नंतर अण्णा पण आज गावाला गेले, त्यामुळे आपल्याला एकट्याला आज रानामध्ये जावं लागणार नाही, एखादा जोडीदार घेऊन जावं लागणार आहे आज. एका गाईला टाकलं, त्यानंतर दुसऱ्या आपल्या गाईला टाकायला जायचं आहे आता. बघू शकते आपल्या आता दुसरी ही कारवड आलेली आहे आता. बघू शकतो कारवड आपण गिन्नी गवत टाकले. बघू शकता आलेलं आपण. त्यानंतर आता रानामध्ये त्यानंतर आपण काय गिन्नी गवत आपल्याला तोडून आता घरी न्यायचं. त्यानंतर आपल्याला कोयता आपण नाही टाकला काल, तेवढा आपल्याला कोयता घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गिन्नी गवत वगैरे आपल्याला तोडावं लागणार आहे. आपण इथे पुढं आपण चाललेलो आहे. त्यानंतर चक्कर मारून येणार असते पुढं आपण पुढून एक चक्कर मारून त्यानंतर आपण गिन्नी गवत तोडू, मग आपल्याला घरी जायचं आहे. नंतर आता वरखेडची जत्रा असल्यामुळे भरपूर गाड्या वगैरे आल्या रोडला, तर मग आपण लवकर घरी जाऊन आपल्याला लवकर गिन्नी गवत तोडून घरी नाही. तर बघ किती कोयता आहे, त्यानंतर एवढा कोयता घेऊ गिन्नी गवत तोडायला जाऊ आत मागं. तुम्ही एक कवडे आणून टाकली. त्यानंतर आपण आता आपली गाडी वळून घेऊन राहिलेली आहे. एक कवळी आणून आपली टाकली आहे. त्यानंतर अजून एक कवळ्याला कवळी आणायची एक, त्यानंतर आपल्याला लगेच आपण घरी जाणार. मित्रांनो, बघू शकता गाडी पण आपण एका साईडला लावून घेतली. त्यानंतर आपली एवढी एक गरम राहिलं आहे, त्यामुळे दम लागला. आता की निघत आणलं, त्याच्यामुळं दम लागला. उपरनं तिथे टाकून तेवढी कवळी आहे तेवढी आपण घेऊन येऊ इकडं. बघू शकतो दोन्ही कवळे आणलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला थोड्या वेळ बसायचं. एकदम भरपूर असा घाम आलेला आहे. बघू शकतो मित्रांनो, एवढे आपण गिन्नी गवत तोडले आहे. नंतर आता आपण बसलेले, गाडी बिडी लावली आहे. नंतर आता बसून घेतलेला आहे. घाण नाही तर आपला घाण घास कापून आणला तो आपण बसलेलो आहे ते. शकतो त्यानंतर उठलो, त्यानंतर मंदिराकडे आलो, त्यानंतर आपल्या गायींना वगैरे खायला टाकलं. त्यानंतर आपल्याला आता जायचं आहे घरी. त्यानंतर ब्रश करायचं आहे. त्यानंतर आभाळ पण आलेलं आहे आज. बघू शकता मागं भरपूर आभाळ आलेले आहे.